चला, या ठिकाणी अनेक मान्यवरांपैकी सगळ्यांचं स्वागत. मठ लांजा एक जबरदस्त अशा प्रकारचं मनोवेधक असणारं त्याची एक जबरदस्त एंट्री, सनईचा सूर, ढोल ताशांचा लेझिम पथकावरती या संघाचं या ठिकाणी आगमन झालंय. खूप छान, खूप सुंदर. माईक नमस्कार. ओके ओके ठीक आहे.
रसिको, या संघाचं एक वैशिष्ट्य आहे. या संघामध्ये ताशावाल्याची जागा बघा. या संघाचं संपूर्ण नेतृत्व कॅप्टन, कप्तान हा ताशेवाला आहे.
या ठिकाणी हा संघ गांगोबा देवाची मनोभावे प्रार्थना करताना
आणि खऱ्या अर्थानं या गांगोबाचं मनापासून स्मरण करत असताना एक ढोल ताशांचा निनाद, फटाक्यांची सुंदर अशी आतषबाजी, सनईचा सूर, हा या संघाचं ते वेगळेपण आहे. या ठिकाणी निशान नर्तक हा पाठीमागे आणि झांज नर्तक हा पुढे. ठीक आहे, हे शेवटी प्रत्येक संघावरती आहे. आणि जो नेतृत्व करतो तो अन्य संघामध्ये ढोल वादनाने सुरुवात होते. या संघाचं देखील वेगळेपण आहे ते ताशा वादनाचं, एक जबरदस्त अशा प्रकारची ताशावरची काठी.
सर, या ताशेवाल्याचं लक्ष बघा, ताशावर आहे, ढोलवाल्यांवरती आहे, सनई सूरवाल्यांकडे, आतमध्ये नृत्य सादर करणाऱ्या बाया बारा कलाकारांमध्ये पण आहे.
आणि म्हणून सर असं म्हटलं तर की जो नेतृत्व करणारा असता, नेतृत्व
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलतोय. या ठिकाणी तोड दिलेली आहे, या ठिकाणी ताशा वाजतोय आणि आज जबरदस्त असा
जयघोष होतोय तो गांगोबाचा.
वा, जबरदस्त लयबद्ध असा आवाज या ढोलातून.
दिंडी चालले, दिंडी चालली ती गांगोबाच्या दर्शनाला, दिंडी चालली ती प्रेक्षकांच्या सलामीला, दिंडी चालली ती मान्यवरांच्या देखील सलामीला. खूप सुंदर. दोन नर्तक खांद्यावरती पालखी घेऊन सलामी दिले श्री गुरु गांगोबाला.
पुन्हा एकदा तोड ताशाला, कडक असं ताशा. पुन्हा एकदा अशी वेगवान चाल या ठिकाणी मारलेले आहे. ज्याप्रमाणे भिंगरी फिरते त्याप्रमाणे अशी वेगवान चाल हे जय श्री त्रिमुख मठ या संघाने. पुन्हा एकदा दोन कलाकारांनी दोन्ही बाजूला पालखीचा संपूर्ण भार आपल्या मनगटावर घेतलेला आहे. मनोभावे प्रार्थना या गांगोबा देवाला केली केली जाते आणि या तालावरती, या ढोलाच्या आवाजावरती आपली महाराष्ट्राची भगवी पताका आणि झांजवाले या ठिकाणी नृत्य सादर करताना.
वेगळी चाल, एक वेगळी सलामी. पुन्हा एकदा संपूर्ण भार आपल्या खांद्यावरती आणि एक वेगळ्या प्रकारची चाल, सुंदर शाबास, एक वेगळ्या प्रकारचा ठेका आणि तो ठेका या दोन्ही कलाकारांचा एक साथ, संपूर्ण पालखीचा भार खांद्यावर आणि वेगळी चाल ही परिपूर्ण करतात.
त्याचप्रमाणे या संघातील दोन कलाकार पालखीला कोणत्याही प्रकारे हाताने स्पर्श न करता त्या ढोलाच्या आवाजावरती या ठिकाणी ही चाल पूर्ण केली आहे. रसिको, या प्रत्येक चालीसाठी गुण आहे. कमीत कमी चव्वेचाळीस चाली आपल्याला या ठिकाणी मारायचे आहेत या वीस मिनिटामध्ये. आहा, सलामे ही गांगोबाला सलामे, हे नतमस्तक या ठिकाणी या ठिकाणी हा संघ सादर करताना जय श्री त्रिमुख पालखी नृत्य संघ मठ लांजा.
आणि म्हणून मित्रांनो, आजची रात्र ही काही जागरणाची रात्र नाही, आजची रात्र आहे ती जागरूकतेची रात्र आहे, गांगोबाच्या उत्साहाची रात्र आहे आणि वर्षभराची आपल्याला प्रेरणा घ्यायची ती आजच्या या रात्रीतून. असा हा एक सुंदर महाउत्सव गाव करंबेळे आणि निमित्त आहे ते श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेली भव्य अशी जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा. जबरदस्त विद्युत रोषणाई, सुंदर नियोजन, मालम डेकोरेटर्स यांचं संपूर्ण संयोजन आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण गावाचं या ठिकाणी असलेल्या एकी या माध्यमातून चाललेला एक जबरदस्त महा मुकाबला असेल तो पालखी नृत्याचा.
या संघाचं वैशिष्ट्य म्हणजे ताशेवाला, ताशाचा आवाज, त्यातून निघणारा स्वर, तालबद्ध, लयबद्ध आणि त्या ताशावरती त्याला साथ देणारे चार ढोल, सनई सूर, अतिशय सुंदर असं वाद्यवृंद या संघाचं.
कारण ज्या प्रकारे त्या ठिकाणी ताशा वाजतोय त्याच प्रकारे या ठिकाणी पालखी नाचते, त्याच प्रकारे ढोलाचा ठेका घेतोय आणि त्याला साथ देतोय तो आमचा सांज पथकाला हा या संघाचा राम आणि श्याम. आहा, क्या बात आहे, सुंदर एक वेगळेपण आहे या संघाचं. आणि म्हणून खास लांजातून आलेला हा संघ श्री जय श्री त्रिमुख मठ लांजा या संघाकडून एक सुंदर अशा प्रकारचं चाललेलं प्रदर्शन. पालखी नृत्य कोकणातील एक जबरदस्त अशा प्रकारचा नृत्य प्रकार, ज्या मीडियानं या पालखी नृत्याला साखर समुद्राच्या पार दिलेलं आहे त्या मीडियाचे देखील कौतुक आहे.
हॅलो. दरम्यान या ठिकाणी या स्पर्धेसाठी खास मुंबईहून अगदी जीवाचा आटापिटा करून म्हणायला हरकत नाही आमचे रवींद्र भाऊ पवार उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करायचा आहे, कारण ते रात्री उशिरा मुंबईतून निघाले आणि शेवटच्या स्पर्धेपर्यंत आम्ही इथे पोहोचू असा त्यांचा निरोप होता आणि ते या ठिकाणी उपस्थित आहेत. नक्कीच भाऊ तुझं या ठिकाणी स्वागत आहे. मी मंडळाचे कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं शाल श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मान करायचा आहे. रवींद्र भाऊ पवार. ज्या वेळेला आम्ही मुंबईमध्ये कार्यक्रमासाठी जातो त्यावेळेला ही मंडळी सदैव आमच्या पाठीशी असते. वेळोवेळी आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य यांचं या स्पर्धेसाठी लाभत असतं. आणि नक्कीच म्हणतो ना आपण, चाकरमानी देशाच्या आणि राज्याच्या कुठल्याही कोपऱ्यात असला तरी शिमग्याला धावून येतो. त्याचं एक हे उदाहरण, मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आपण पाहतोय.
धन्यवाद सर. चालू असलेला संघ जय श्री त्रिमुख पालखी नृत्य पथक मठ लांजा. सुंदर असं पुन्हा बघा, या ताशावाल्याकडे बघा, त्याची नजर कुठे आहे बघा. आतमध्ये नृत्य सादर करणाऱ्या त्या बाला बाळा कलाकारांकडे आणि त्या अतिशय सुंदर असं ही चाल या ठिकाणी मारलेली आहे. पुन्हा एकदा तोड दिली जाते. ताशा, ढोल, दोन्ही कलाकारांनी एकाच बाजूला पालखीचा पूर्ण भार आपल्या खांद्यावर घेऊन या ठिकाणी चाल पूर्ण केली. पुन्हा एकदा या संघाचे तोल हातचप्पर संघ एक वेगळी चाल, एका खांद्यावरून दुसऱ्या खांद्यावर ही पालखी घेतली जाते.
पुन्हा एकदा या, या ज्येष्ठ मंडळीकडून या ठिकाणी पालखी नृत्यासाठी बघूया, पाहूया एक वेगळी चाल. शाबास. संपूर्ण पालखीला आपल्या खांद्यावरती आपटत आणि तेवढ्याच प्रकारचा एक सुंदर ठेका घेत एक वेगळ्या प्रकारची चाल या ठिकाणी प्रदर्शित करताना श्री त्रिमुख मठ लांजा हा संघ. चला पुन्हा एकदा ढोलाची या ठिकाणी दिशा बदललेली आहे, ढोलाचा स्पीड वाढलेला आहे आणि त्यामुळे साहजिकच एक वेगळे पण या ठिकाणी पाहायला मिळते. वाव. आणि तेवढीच एक जबरदस्त अशी चाल चार कलाकारांच्या समवेत सुंदर दोघांनी घेतलेली पालखी खांद्यावरती, दोन खेळाडू त्या ठिकाणी कमरेवरती घेत आणि सुंदर अशा प्रकारचं पदनाट्य दाखवत संपूर्ण चाल पूर्ण करतात. आता मात्र आठ खेळाडू, दहा कलाकार, जवळजवळ सर्वच खेळाडूंचं या ठिकाणी संगम असलेला अशी एक वेगळी चाल, एकमेकांना साथ देत गांगोबाला खांद्यावरती खेळवत अशा प्रकारचा एक जबरदस्त नृत्य विस्तार. तेवढीच सुंदर साथ आहे ती निशान व नर्तकाची, झांज नर्तकाची, सनई वादक, सूर वादक आणि कौतुक आहे त्या या ताशा वादकाची. आपल्या ताशाच्या ठेक्यावरती ढोल नाचवतोय, पालखीवाल्याला नाचवतोय आणि या पालखीमध्ये आमचा श्रीदेव गांगोबा नाचतोय. वाव, शाबास. गती घेतली ती ढोलाने, स्पीड घेतला तो ताशाने आणि तेवढंच या ठिकाणी एक वेगळी चाल नाचवत आहेत ते हे ज्येष्ठ कलाकार त्रिमुख मठ लांजा या संघातील खेळाडू. चला पुन्हा एक वेगळेपण. आणि मित्रांनो खऱ्या अर्थानं हे हेच कौशल्य आहे. हा तिसरा संघ या स्पर्धेला सुरू आहे, मात्र प्रत्येकाचं लकब वेगळं आहे, प्रत्येकाचं कौशल्य वेगळं आहे आणि म्हणून या ठिकाणी पावणे दहा वाजता बसलेला प्रेक्षक अजून त्याच जागेवरती खेळून बसलेला आहे. कारण एक वेगळेपण या ठिकाणी प्रत्येक संघाकडून पाहायला मिळते, एक वेगळ्या प्रकारची रंगभूषा देखील पाहायला मिळते. आणि असा हा कोकणचा असलेला महाउत्सव शिमगा आणि आजची ही शिमग्यातील एक वेगळी रात्र या ठिकाणी प्रत्येकानं आपल्या मनामध्ये आणि संस्मरणामध्ये साठवतात. चांगले पंच मित्रांनो या ठिकाणी स्पर्धेला लाभलेले आहेत. स्पर्धेचं नियोजन चांगलं आहे, आयोजन.